अलीकडे देशाचे सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून कोणत्या राज्याची उदयास आली आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे अरुणाचल प्रदेश आणि चौथा आहे उत्तर प्रदेश. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र. मराठी भाषेतील साहित्य अकादमीचा पुरस्कार कोणत्या कादंबरीला जाहीर झाला आहे? पहिला ऑप्शन आहे बनगरवाडी, दुसरा आहे प्रकाशवाट, तिसरा आहे रिंगाण, चौथा आहे असामी असामी. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3 रिंगाण. अहवालानुसार कोणत्या राज्यातील 30% पेक्षा जास्त मुलांमध्ये डेंग्यू आढळून आला आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा केरळ, चौथा उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3 केरळ. भारतीय लष्कर कोणत्या देशाने प्रदान केलेले अलीकडे बंद केलेले जहाज पुन्हा सेवेत समाविष्ट करेल? पहिला ऑप्शन आहे मालदीव, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे भारत, चौथा आहे सॉरी तिसरं बांगलादेश आणि चौथा आहे श्रीलंका. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1 मालदीव. कोणता देश हा समलिंगी विवाह अधिकृतपणे नोंदणी करणारा दक्षिण आशियातील पहिला देश ठरलेला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2 नेपाळ. 2023 मधील UNHCR Nansen refugee पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू, दुसरा अब्दुल्लाही मायर, तिसरा अभिनव चौधरी आणि चौथा भाविश अग्रवाल. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2 अब्दुल्लाही मायर.
नुकत्याच पार पडलेल्या वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय हॉकी स्पर्धे विजेतेपद कोणत्या राज्याने पटकावले आहे? पहिला ऑप्शन आहे पंजाब, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश आणि चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, पंजाब. पहिला मनोहर पर्रीकर यंग सायंटिस्ट पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे जॉर्जी गोस्पोडिनो, दुसरा ऑप्शन आहे दामोदर मावजो, तिसरा आहे डॉक्टर मथवराज यस, चौथा आहे डॉक्टर MN Nandkumar. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर मथवराज यस. वैद्यकीय उत्पादनाच्या नियमाबाबत सहकार्यासाठी भारताने नुकतेच कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? पहिला ऑप्शन आहे अमेरिका, दुसरा ऑप्शन आहे चिली, तिसरा ऑप्शन आहे जपान, चौथा ऑप्शन आहे नेदरलँड. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, नेदरलँड. संगणकात जिवंत मेंदू वापरण्याचा प्रयोग कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी केला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे अमेरिका, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, अमेरिका. समुद्रिक कॉन्व्हे नावाची डीपटेक स्टार्टअप प्रमोशन मोहीम अलीकडेच कुठे सुरू झाली आहे? पहिला ऑप्शन आहे IIT Ropar, दुसरा IIT Chennai, IIT Kochi, IIT Mumbai. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, IIT Ropar. 8 December रोजी कोणत्या खासदाराला लोकसभेतून बेदखल करण्यात आले? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेशबाबू, दुसरा महुआ मोइत्रा, तिसरा ऑप्शन आहे अभिनव चौधरी आणि चौथा आहे भाविश अग्रवाल. याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, महुआ मोइत्रा.
प्रथमच आयोजित करण्यात येणाऱ्या खेलो इंडिया पॅरा गेम 2023चे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा आहे राजनाथ सिंग, तिसरा अनुराग ठाकूर आणि चौथा ऑप्शन आहे द्रौपदी मुर्मू. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, अनुराग ठाकूर.